पूर्ण संख्यावरील चार क्रिया या घटकामध्ये जे महत्वाचे गेस प्रश्न येणार आहेत त्यामध्ये ॲडिशन अँड सबट्रॅक्शन म्हणजेच बेरीज आणि वजाबाकी या घटकावर मोठ्यात मोठी सात अंकी, लहानात लहान सहा अंकी यांची बेरीज येईल किंवा मोठ्यात मोठी पाच अंकी, लहानात लहान सहा अंकी किंवा सात अंकी, म्हणजे बेरीज वजाबाकी लहानात लहान मोठ्यात मोठा यावरचा एक प्रश्न शंभर टक्के परीक्षेमध्ये असेल. आणि असे सोपे प्रश्न पण असतात परीक्षेमध्ये. या ठिकाणी जर सांगायचं असेल तर वीस पैकी सतरा वीस पैकी सतरा प्रश्न सर्वांना सोडवता येतात, फक्त राहतात तीन प्रश्न, ते पण मध्यम स्वरूपाचे असतात. मध्यम म्हणतोय मी, अवघड अजिबात नसतो. आणि यावर्षीचा पेपर तर इतका सोपा असणार आहे ना, पुन्हा मी सांगतोय लक्षात घ्या. विशेषतः गणिताचा पेपर, गणित पेपर यावर्षी खूपच सोपा असेल, खूपच इझी. तुम्ही गणिताला वीस पैकी वीस प्रश्न सोडवाल. फक्त आता महत्व द्यायचंय तुम्हाला, महत्वाचं आहे तुमचं मराठी वीस पैकी वीस घेणं. म्हणजे यावर्षीचं जे मेरिट आहे ते मराठीवर असेल हे लक्षात ठेवा. ज्या विद्यार्थ्यांना मराठीमध्ये वीस पैकी वीस आहेत त्यांचा नंबर यावर्षी लागू शकतो, कारण गणितात वीस पैकी वीस यावर्षी सगळ्यांनाच पडणार आहेत, इतका सोपा पेपर असेल. ठीक आहे, तरीही आपल्याला सर्व गणिताचे गेस प्रश्न माहिती असणं गरजेचं आहे. त्यानंतर दुसरा जो गेस प्रश्न आहे, दोन नंबरचा गेस प्रश्न, तो मूळ संख्येवर आधारित आहे. एक ते शंभर पर्यंतच्या मूळ संख्या चांगल्या पाठ करून ठेवा, नसतील तर आत्ता पाठ करा, कारण एक प्रश्न यावरचा असणार. यामध्ये पहिल्या आठ मूळ संख्येची बेरीज किती, म्हणजेच first find sum of first eight prime numbers, किंवा तीस ते पन्नास पर्यंतच्या मूळ संख्यांची बेरीज किती, means find sum of all prime numbers from thirty to fifty. त्याचबरोबर दहा ते वीस पर्यंतच्या सर्व मूळ संख्यांचा गुणाकार किती, find product of all prime number between ten to twenty. तर लक्षात घ्या, प्राईम नंबरचा एक प्रश्न परीक्षेमध्ये हमखास येणार आहे, याकडे दुर्लक्ष करू नका.
त्यानंतर पहा एक वेगळ्या पद्धतीचा सम विषम मूळ यावर आधारित सर्वात लहान विषम मूळ संख्या आणि सर्वात मोठी दोन अंकी संख्या यांची बेरीज किती किंवा फरक किती असा पण येऊ शकतो. बेरीज किती किंवा फरक किती means smallest odd prime number and biggest two digit number, तर यांची बेरीज किती असेल? येतो सोडवतो तुम्हाला. Smallest odd prime plus two digit biggest number, smallest odd prime and two digit biggest number. ठीक आहे, तर यांची पण बेरीज किंवा त्यांचा गुणाकार या प्रकारचा प्रश्न असू शकतो. त्यामुळं शंभर पर्यंतच्या संख्येवर हमखास एक प्रश्न, जसा की प्राईम नंबरचा एक प्रश्न पाहिला आणि या एक प्रकारचा प्रश्न पाहिला, तर हे दोन म्हणजे पहा संख्याज्ञान या घटकाचा जर आपण विचार केला तर संख्यावरील क्रियामध्ये गुणाकार आहे, बेरीज आहे, वजाबाकी आहे आणि भागाकार आहे. या प्रकारचे प्रश्न परीक्षेमध्ये असणार आहेत. किंवा असाही प्रश्न येऊ शकतो, सरासरी घटकावर पहिल्या सात समसंख्यांची सरासरी किती? Means find average of first seven even number. Find average of first seven even number म्हणजे पहिल्या सात समसंख्यांची सरासरी किती. आता आपण सरासरी शिकलो तर यामध्ये पण फक्त बेरीज आणि भागाकार असतो म्हणूनच असा प्रश्न येऊ शकतो. तर जर सरासरी काढायची असेल तर पहिल्या सात समसंख्या दोन अधिक चार अधिक सहा अधिक आठ अधिक दहा अधिक बारा आणि अधिक चौदा या सात संख्येची बेरीज आणि भागिले सात या पद्धतीने हा प्रश्न सोडवायचा असतो. तर आता इथं बेरीज करत असताना तुम्ही कोणती आयडिया वापरायची हे पण तुम्हाला सांगतो मी. तर पहिलं हे दोन आणि हे चौदा याची बेरीज किती येते? दोन आणि चौदा सोळा. चार आणि बारा यांची बेरीज किती पहा, दोन आणि चौदा सोळा येतं, सहा आणि बारा चौदा येतं, दहा आणि सहा सॉरी चौदा आणि दोन सोळा, बारा आणि चार सोळा, दहा आणि सहा सोळा, म्हणजे सोळाच्या तीन जोड्या झाल्या, म्हणजे सोळा त्रिक अठ्ठेचाळीस आणि हे आठ म्हणजे छप्पन उत्तर येईल. छेदामध्ये सात, हे एक आठ आहे मध्ये, आणि हे जर भाग दिला तर उत्तर येईल आठ, म्हणजे सरासरी असेल आठ. तर लक्षात आले असेल तुम्हाला व्याप्ती संख्यावरील क्रिया यामध्ये जे काही प्रश्न आपण या ठिकाणी देत आहोत याच पद्धतीचे प्रश्न परीक्षेमध्ये आपल्याला असतील. यानंतर दोन भावांच्या वयांची बेरीज असेल किंवा दोन संख्यांची बेरीज असेल किंवा दोन संख्येतील फरक असेल असा एक गेस प्रश्न परीक्षेमध्ये येऊ शकतो. जसं दोन संख्यांची बेरीज सातशे वीस असून त्या दोन संख्येतील फरक चारशे वीस असेल तर लहान संख्या शोधा. Means find the smallest number when two numbers sum seven hundred twenty and its difference four hundred twenty. Find smallest number when two number sum seven hundred twenty and its difference four hundred twenty. म्हणजे आपल्याला स्मॉलेस्ट नंबर फाइंड आउट करायचा आहे जेव्हा दोन संख्यांची बेरीज सातशे वीस असते आणि त्यांचा डिफरन्स असतो चारशे वीस. मग अशा दोन संख्या कोणत्या असतील? तर पहा, या ठिकाणी जर आपल्याला स्मॉलेस्ट नंबर शोधायचा असेल, लहानात लहान संख्या, तर लहानात लहान संख्या जर शोधायची असेल तर या ठिकाणी आपण काय लिहू शकतो? मग सातशे वीस वजा चारशे वीस छेदामध्ये दोन. तर सातशे वीस मधून चारशे वीस वजा झाले तर हे राहील तीनशे छेदामध्ये दोन बरोबर एकशे पन्नास. म्हणजे ती लहानात लहान संख्या असेल एकशे पन्नास. या ठिकाणी जर मोठी संख्या विचारली तर सातशे वीस आणि चारशे वीस ची बेरीज करू शकतात तुम्ही आणि त्याला दोनने भाग देऊ शकतात, तुम्हाला लहानात लहान आणि मोठ्यात मोठी संख्या मिळेल. म्हणजे कोणताही प्रश्न जर तुम्ही प्रॉपर लक्षात ठेवला तर परीक्षेमध्ये या प्रकारचा प्रश्न असू शकतो. याच ठिकाणी दोन संख्याच असतील असं नाही, दोन भावांच्या वयाची बेरीज सत्तर असेल आणि त्यांच्या वयातील फरक समजा चाळीस असेल तर मोठ्या भावाचं वय किती, लहान भावाचं वय किती किंवा दोन भावांच्या वयांचा गुणाकार किती येईल असाही प्रश्न असू शकतो. किंवा दोन अपूर्णांकाचा पण प्रश्न असू शकतो. उदाहरणार्थ पहा, अपूर्णांकाचा प्रश्न जर पाहिला आपण, समजा दोन अपूर्णांकाची बेरीज दहा पूर्णांक एक छेद चार असून त्यांच्यातील फरक सहा पूर्णांक एक छेद दोन आहे, तर मोठा अपूर्णांक शोधा. असाही प्रश्न परीक्षेमध्ये असू शकतो. खरं तर या ठिकाणी हा अपूर्णांकाचा घटक आहे, परंतु ज्या क्रिया आहेत त्या संख्यावरच्याच आहेत. ठीक आहे, तर आता हा प्रश्न कसा सोडवायचा, किती विद्यार्थ्यांना ते येतं उत्तर याचं, त्यांनी कमेंट्स करा. ज्या पद्धतीने आपण मोठी संख्या शोधतो, ओके, किती येईल उत्तर? तर आता पहा, हा प्रश्न सोडवत असताना आपण तीच पद्धत वापरायची. आपल्याला मोठी संख्या शोधायची असेल तर काय करतो आपण, तर मोठा अपूर्णांक म्हणजे या ठिकाणी इंग्लिशमध्ये लिहिला तर प्रश्न काय होईल, sum of two fraction is ten integer one upon four and its difference is six integer one by two, then find biggest fraction.
तर आपल्याला बिगेस्ट फ्रॅक्शन फाइंड आउट करायचं आहे. तर बिगेस्ट नंबर फाइंड आउट असता आपण करतो तेव्हा काय करतो, तर बिगेस्ट नंबर फाइंड आउट शोधत असताना ही जी बेरीज आहे आणि हा जो फरक आहे यांची बेरीज करून त्याला आपल्याला हाफ करावं लागतं. मग कसं करता येईल हाफ? तर आता यांची बेरीज करायची झाली तर किती येईल, दहा पूर्णांक एक छेद चार अधिक सहा पूर्णांक एक छेद दोन, म्हणजे चार दहा चाळीस आणि एक एक्केचाळीस छेद चार अधिक इथं सहा दोन्ही बारा आणि एक तेरा छेद दोन. छेद समान करण्यासाठी दुसऱ्या अपूर्णांकाला दोन ने गुणून घ्या, म्हणजे एक्केचाळीस छेद चार अधिक सव्वीस छेद चार म्हणजे सदुसष्ट छेद चार. आणि याला पुन्हा दोन न भागायचं आहे म्हणजे त्याचे हाफ, तर सदुसष्ट छेद चार बरोबर भागिले दोन, म्हणजे इथे छेदामध्ये एक असेल तर सदुसष्ट छेद चार गुणिले एक छेद दोन करावं लागेल आणि हा गुणाकार येईल मग सदुसष्ट छेद आठ. आणि म्हणून जो मोठा अपूर्णांक आहे बिगेस्ट, तर हे दोन न भागणं तुम्ही काळजीपूर्वक लक्षात ठेवा, तर तो अपूर्णांक असेल सदुसष्ट छेद आठ, म्हणजे आठ न जर याला भाग दिला तर आठ आठ चौसष्ट, तीन उरतील तीन छेद आठ, असेही असू शकतं पर्यायामध्ये. जे उत्तर पर्यायामध्ये असेल ते तुम्हाला शोधता आलं पाहिजे. तर मला वाटतं हा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे, कारण जर संख्या असतील नुसत्या किंवा भावांची वय असतील तर भावांची वय पण अशी असू शकतात बरं का. दोन भावांच्या वयाची बेरीज समजा चाळीस पॉईंट एक छेद दोन असेल किंवा फरक वीस पॉईंट एक छेद दोन असेल, असं पण असू शकतं. त्यामुळं काळजीपूर्वक सोडवणं गरजेचं आहे. इथं आपण लहान संख्या काढताना कसं केलं होतं, लहान संख्या काढताना स्मॉलेस्ट नंबर, तर जो दिलेली बेरीज आहे आणि जो फरक आहे म्हणजे सम आणि डिफरन्स त्याची वजाबाकी करून त्याला दोन न भागलं होतं, दोन नच भागायचं आहे, ठीक आहे. तर जर मोठा नंबर विचारला असता तर इथे बेरीज करून दोन न भागता आला असतं. त्यानंतर यासारखा आणखी एक प्रश्न घेऊयात आपण.
दोन भावांच्या वयांची बेरीज बेचाळीस पूर्णांक एक छेद चार असून त्यांच्या वयातील फरक अठरा पूर्णांक एक छेद दोन असेल तर लहान भावाचे वय किती? आता फक्त इथं अपूर्णांक दिलाय, पण इथं महत्वाचं काय आहे आपल्याला माहित असलेली ट्रिक आपल्याला येणं गरजेचं आहे. तर पहा, बेरीज पुन्हा या ठिकाणी बेचाळीस पॉईंट एक छेद चार, फरक दिलेला आहे अठरा पूर्णांक एक छेद दोन. आणि जर असं असेल आणि आपणास लहान भावाचं वय काढायचं असेल तर ही बेरीज आणि फरक यांचा फरक काढून घ्या आधी. म्हणजे या ठिकाणी सेपरेट सोडूयात आपण. बेचाळीस पूर्णांक एक छेद चार वजा अठरा पूर्णांक एक छेद दोन, तर चार दोन्ही आठ, चार दोन्ही आठ आणि चार चौक सोळा, म्हणजे एकशे अडुसष्ट आणि एक म्हणजे एकशे एकोणसत्तर छेद चार असं लिहू शकतो आपण. वजा अठरा दोन्ही छत्तीस आणि एक सदोतीस छेद दोन. पुन्हा छेद समान करण्यासाठी या पूर्णांकाला दोन न गुणूयात, म्हणजे एकशे एकोणसत्तर छेद चार वजा दोन न जर गुणलं सात दोन्ही चौदा म्हणजे चौऱ्याहत्तर छेद दोन, चौऱ्याहत्तर छेद चार. आता ही जर वजाबाकी केली एकोणसत्तर आणि चौऱ्याहत्तर तर ही येईल पंच्याण्णव छेद चार. आणि आलेल्या समीकरण आलेलं जे उत्तर आहे त्याला दोन न भागायचे पुन्हा, म्हणजे पंच्याण्णव छेद चार भागिले दोन, दोन न भागायचं म्हणजे त्याचा छेद एक घेऊ शकता तुम्ही. आणि भागाकार म्हणजे गुणाकार व्यस्त असतो, म्हणजे उलट गुणाकार करणे, एक छेद दोन, पुन्हा गुणाकार म्हणजे गुणाकारच, पंच्याण्णव एक पंच्याण्णव आणि चार दोन आठ.
हे जर आपण संक्षिप्तमध्ये निकाललं पॉईंटमध्ये वगैरे तर आठ न भाग देऊ शकता तुम्ही याला. आठ एक आठ, एक उरलं पंधरा होईल. आठ एक आठ, सात उरतील म्हणजे सात छेद आठ असं पण शोधू शकतात, आपल्या मनावर आहे, लक्षात घ्या. त्यानंतर मे बी, मे बी म्हणजे शक्यता, शक्यता संख्या कसोटीवर एक प्रश्न असू शकतो. म्हणजे काय या ठिकाणी सांगायचं तर पॉसिबिलिटी डिव्हिजिबिलिटी टेस्ट या घटकावर एक क्वेश्चन परीक्षेत येऊ शकतो. मे बी म्हणजे पॉसिबिलिटी आहे, शक्यता, शंभर टक्के मी शुअर नाही परंतु येऊ शकतो, त्यामुळे तुम्ही या सर्व कसोट्या पण पाठ करून ठेवा. डिव्हिजिबिलिटी टेस्ट म्हणतो आपण त्याला. तर डिव्हिजिबिलिटी टेस्टमध्ये काय प्रश्न येऊ शकतो किंवा कसा प्रश्न येऊ शकतो हे जर आपण पाहिलं तर एखादा नंबर दिला जाईल, जसं की four eight nine star and four is divisible by three, then find value of star. म्हणजेच या संख्येला जर तीन न भाग जात असेल तर स्टारची किंमत किती असेल. तर या ठिकाणी हा प्रश्न कसा सोडवणार तुम्ही, पाच आणि चार नऊ आणि नऊ, ठीक आहे. तर या ठिकाणी काळजीपूर्वक पुन्हा असं पण लक्षात ठेवा की चारची स्थानिक किंमत म्हणजे चारची किंमत काय येऊ शकते, दोन येऊ शकते. तर दोन मध्ये तीन प्लस करून पाच पण येऊ शकते आणि पाच मध्ये तीन प्लस करून आठ पण येऊ शकते. म्हणजे हे तिन्ही उत्तर बरोबर आहेत. म्हणजे दोन नसेल पर्यायामध्ये तर पाच घेऊन पण चालतं, हे लक्षात ठेवा. पाच नसेल तर आठ घेऊन पण चालतं.
आणि प्रश्न व्यवस्थित रीड करा. खालीलपैकी कोणता अंक घ्यावा म्हणजे भाग जाईल का, घ्यावा म्हणजे भाग जाणार नाही, अशा पद्धतीची पण वर्डिंग असू शकते. त्यामुळं आपला सर्व अभ्यास झालाय, आपला पूर्ण सराव झालाय, अजिबात आपल्याला घाबरायची गरज नाही. फक्त एवढं लक्षात ठेवा की तुम्हाला मन स्थिर ठेवून जर पेपर सोडला तर वीस पैकी वीस गणिताचे प्रश्न तुमचे बरोबरच येणार आहेत. आणि यावर्षीचं मेरिट मी सांगितल्याप्रमाणे मराठीवर असेल. जे विद्यार्थी मराठीमध्ये टॉप राहतील वीस पैकी वीस, त्यांचा नंबर यावर्षी शंभर टक्के लागेल, कारण गणित ऑलरेडी सोपा आहे यावर्षी, हे लक्षात घ्या. ठीक आहे, तर या पद्धतीने आपण गणिताचे प्रश्न पाहिलेले आहेत, याचा सराव करून घ्या. महाराष्ट्रातील सर्व विद्यार्थ्यांना मनापासून नमस्कार. विद्यार्थी मित्र हो, आपण इयत्ता पाचवी नवोदयची परीक्षा देणार असाल तर परीक्षा अतिशय जवळ आलेली आहे आणि बऱ्याच पालकांच्या, शिक्षकांच्या, विद्यार्थ्याच्या मनामध्ये एक गोंधळ असा जाणवतो की नवीन अभ्यासक्रम नेमका काय आहे. तर विद्यार्थी मित्र हो, नवीन अभ्यासक्रम म्हणजे आपण जो जुना शिकलाय त्यामधलेच सर्व घटक आहेत, फक्त दोन घटक नव्यानं त्या ठिकाणी आपल्याला दिलेले आहेत. तर ते दोन घटक कोणते आहेत, तर ते म्हणजे कोण, कोणाचे प्रकार आणि त्यांचं उपयोजन, आणि दुसरा सांख्यिकी माहिती आणि आलेख. तर लवकरच आपण दररोज आपल्या चॅनलवर नवोदय संदर्भामध्ये महत्वाची गेस प्रश्न अपलोड करणार आहोत नवोदयसाठी गणिताचे, कारण गणितावर सर्व मेरिट असल्यामुळं गणिताचे एकूण बारा चॅप्टर कोणते आहेत, त्या बारा चॅप्टरमध्ये कोणत्या प्रकारचे प्रश्न येऊ शकतात याची सविस्तर माहिती तुम्हाला या चॅनलवर मिळणार आहे. जर आपण हे चॅनल पहिल्यांदाच पाहत असाल तर सबस्क्राईब करून ठेवा, कारण पुढे गणिताचे एकूण बारा टॉपिक जे नवोदयसाठी महत्वाचे आहेत याबद्दलची सविस्तर माहिती तुम्हाला मिळणार आहे. तत्पूर्वी नवोदयसाठी आणि स्कॉलरशिपसाठी उपयुक्त अशी काही पुस्तकं आपण या ठिकाणी पाहणार आहोत. जीनियस मॅथ पब्लिकेशनची ही पुस्तकं असून या ठिकाणी जो आपण पुस्तक पाहत आहात हे म्हणजे जवाहर नवोदय विद्यालय मार्गदर्शिका नवीन अभ्यासक्रमानुसार जे काही नवीन घटक पण आलेले आहेत ते पण या ठिकाणी उपलब्ध होणार आहेत. तर जवाहर नवोदय विद्यालय मार्गदर्शिका आपण महाराष्ट्रामध्ये घरपोच कुठेही मागवू शकता. त्याचबरोबर आपल्या जिल्ह्याच्या सर्व पुस्तकालयामध्ये ही मार्गदर्शिका उपलब्ध आहे. तर याचं पब्लिकेशन आहे जीनियस मॅथ पब्लिकेशन. यानंतर नवोदयसाठी आणखी उपयुक्त असणाऱ्या पुस्तकामध्ये इंग्रजी माध्यमातून जवाहर नवोदय विद्यालय प्रश्नसंच, यामध्ये आतापर्यंत झालेले पेपर्स आणि सरावासाठी पेपर्स उपलब्ध आहेत. यानंतर पुढचा प्रश्नसंच आहे जवाहर नवोदय विद्यालय प्रश्नसंच मराठी माध्यमासाठी, तर यामध्ये पण यापूर्वी झालेले सर्व पेपर्स आणि सरावासाठी पेपर्स हे पुस्तक उपलब्ध आहे. आपणास आपल्या शहरामध्ये, आपल्या गावामध्ये कुठेही हे पुस्तकं घरपोच बायपोस्ट मिळू शकतात. त्यासाठी आपण या व्हॉट्सअप नंबरवर संपर्क साधावा. त्याचबरोबर स्कॉलरशिपला जर आपण बसला असाल, स्कॉलरशिपची तयारी करत असाल तर स्कॉलरशिपचा बोर्ड प्रश्नसंच म्हणजे दोन हजार सतरा पासून स्कॉलरशिपचा अभ्यासक्रम बदलला होता, त्या बदललेल्या अभ्यासक्रमानुसार झालेले सर्व पेपर्स म्हणजे बोर्ड प्रश्नपत्रिका आहेत. झालेले पेपर्स नेमकं कुण्या पद्धतीचे होते ते सर्व पेपर्स आणि स्पष्टीकरणसह गणित बुद्धिमत्तेचे सर्व प्रश्न आपल्याला स्पष्टीकरणसह या ठिकाणी या पुस्तकात दिलेले आहेत. यानंतर दुसरा जो सराव संच आहे, आपणास सरावासाठी हवा असेल तर पाचवी स्कॉलरशिपसाठी सरावासाठी पेपर एकचे दहा पेपर आणि पेपर दोनचे दहा पेपर असं वीस प्रश्नपत्रिका असलेलं हे पुस्तक आपणास खरेदी करता येऊ शकतं. जर आपण पाचवीला असाल तर स्कॉलरशिपसाठी हे दोन्ही प्रश्नसंच आपण खरेदी करू शकतात. एक बोर्ड प्रश्नसंच ज्यामध्ये बोर्डाचे पेपर कसे आले होते हे लक्षात येईल आणि दुसरा सराव संच यामध्ये आपण सरावासाठी वीस पेपर दिलेले आहेत. तर आजच आपणास जर हवे असतील तर हे मागणी करू शकतात. या ठिकाणी आपणास जो नंबर दिलेला आहे व्हॉट्सअप नंबर, यावर आपण संपर्क साधा आणि हे प्रश्नसंच मागवा. त्याचबरोबर आपल्या जिल्ह्याच्या सर्व दुकानदाराकडे पण हे उपलब्ध होऊ शकतात, त्या ठिकाणी पण आपण खरेदी करू शकतात. तर पाहूयात नवोदयसाठी आलेली एकूण बारा प्रकरणं. प्रत्येक प्रकरण आपण दररोज एक एक प्रकरण पाहणार आहोत. तर आज पाहूयात त्यामधील पहिलं प्रकरण लगेच.